सगळ्या झाडांना मी असं धुवून घेते, म्हणजे एकदम फ्रेश वाटेल. आणि गॅलरीसुद्धा धुवायची आहे, त्याच्यामुळे म्हटलं झाडांवरून सुद्धा पाणी टाकून घेऊ. आणि एक गलती काय झाली आमच्याकडून, ह्या गॅलरीमध्ये आणि मागच्या गॅलरीमध्ये एक एक नळ काढायला पाहिजे होते. जेव्हा बांधकाम सुरू होतं ना, नळाची फिटिंग चालू होती ना, तेव्हा एक एक नळ काढायलाच पाहिजे होते, कारण पाणी लागतंच, किती आपण बादलीने पाणी आणणार. त्याच्यामुळे आता वाटतं की आपण नळ काढायला पाहिजे होतं. मी दीदीच्या पप्पांना तेच बोलत होती की आपण ना या गॅलरीमध्ये आणि मागच्या गॅलरीमध्ये एक एक नळ काढायलाच पाहिजे होतं.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे महाशिवरात्री, तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता दीदीला आणि दिऊला काही उपवास नाही आहे, त्यांच्यासाठी खिचडी बनवली साधीच, आणि आमच्यासाठी साबू बनवतोय, साबुदाण्याची खिचडी. तर त्याचीच तयारी चालू होती आमची. इथे या बारीक मिरच्या कट करून घेतल्या आणि साबुदाणा शेंगदाण्याचं वाटण टाकलं त्याच्यामध्ये आणि बटाटे आता टाकतोय. इकडे दीदी आणि दिऊसाठी मस्त खिचडी बनवली झालेली आहे. इथे या बारीक मिरच्या कट करून ठेवल्या.
करायला जातो एक आणि दुसरंच होऊन जातं. साबुदाण्याच्या खिचडीचा व्हिडिओ बनवत होती आणि स्टॉप केलं गेलं आणि त्याच्यानंतर लक्षातच नाही राहिलं चालू करायचं. तर असं झालं. सुरुवातीचा व्हिडिओ थोडासा शूट घेतला, मिरची कट केलेली, बटाटे मिक्स करताना असं, आणि <laughs> अशी फजिती होते कधी कधी, म्हटलं तोच थोडंसं जोडून देते. आणि मग नाश्ता केला, त्याच्यानंतर मग चहा बनवायला घेते. मी चहा एकटीच घेते, पण आज उपवास आहेत सगळ्यांचे, म्हणून मग सगळ्यांना ठेवावं लागेल. तर रात्रीच दूध आणलेलं होतं ना, तर मस्त अशी साय झालेली होती, म्हटलं काढून घेते. आता ही 4-5 दिवसाची साय जमली आणि 10 एक दिवस झाले की मग तूप बनवायला होतं. जास्त दिवस काही मी साचून ठेवत नाही, एकदम लहान साईजमध्ये पातेली घेते, हे तुम्हाला दिसते तेवढी तेवढी भरली की मग असं पाव किलो, असं पाव किलोच्या थोडंसं जास्त असं तूप निघतं. तर मी जास्त काही असं मोठं भांडं घेत नाही, ते साचवत बसलं की मग ना वास येतो लोणीला, त्याच्यामुळे आणि लोणी जरा खराब होते जास्त दिवसाची, म्हणून मग मी ना कमीच लहान साईजमध्येच पातेली घेतली, तेवढी भरली की मग लगेच 10 ते 12 दिवसामध्ये अशी लोणी करायला होऊन जाते. तर त्याच्यामुळे म्हटलं आता साय काढून घेते आणि वरून अशी जाळीदार प्लेट ठेवली की थोडी हवा मोकळी राहते, मग त्याला वासही येत नाही. त्याच्यामुळे मग ही प्लेट वरून झाकण लावून ठेवून देते. आणि जर पॅक केली तर मग थोडासा वास येतो, पाणी पण जातं त्याच्यामध्ये आणि साय जर अशी पातळ पातळ होते त्याच्यामुळे. आणि अशी जाळीदार प्लेट ठेवली की छान मस्त घट्ट राहते. तर आता इथे चहा ठेवलेला आहे मी. दीदीच्या बाप्पा कधी चहा घेत नाही, पण आज उपवास आहे ना, त्याच्यामुळे मग चहा त्यांच्यासाठी पण ठेवते. दादा पण घेईल, दीदी पण घेईल. तर सकाळीच त्यांना आपली खिचडी बनवून दिली साधीच मी. दीदी आणि देऊ काही उपवास करणार नव्हते, त्यांच्यासाठी खिचडी बनवली आम्ही, साबुदाण्याची खिचडी बनवली आमच्यासाठी. दादाने पण उपवास केला, त्याच्यामुळे मग तिघांसाठी चहा घेतला. आणि आज म्हटलं सुट्टी आहे, त्याच्यामुळे काही एक्स्ट्राचं काम झालंच पाहिजे. दीदीचे पप्पा बोलत होते की आपण आहे ना झाडं ज्या लहान गॅलरीमध्ये तिकडच्या गॅलरीमध्ये ठेवलेले आहेत ते झाडं पण मोठ्या गॅलरीमध्ये ते पुढे आणू. इथे जरा ऊन कमी असतं ना, सकाळचं कवळं ऊन असतं सकाळी सकाळी, आणि दुपारनंतर काही इथे ऊनच येत नाही आणि त्या झाडांना जास्त ऊन लागतं. त्या गॅलरीमध्ये संध्याकाळपर्यंत ऊनच असतं तिकडच्या गॅलरीमध्ये. त्याच्यामुळे म्हटलं ते म्हणे की आता जास्त पाणी लागेल आणि आता खूप ऊन जाणवायला लागलं ना बाहेर, तुम्ही बघू शकता इतकं असं कडक ऊन दिसतं. तर झाडांना परत परत पाणी द्यावं लागतं, म्हणून मग आठवड्यातून 1 किंवा 2 वेळा असं पाणी द्यायला होईल, म्हणून मग इथे म्हणे आपण घेऊन येऊ. म्हटलं थांबा, ते झाडं उचलण्या अगोदर मला ही गॅलरी पूर्ण स्वच्छ करून घेऊ द्या, आता आपल्याला बदल करायचाच आहे, तर मग एकदा साफसफाई करून घेते. आणि सुट्टी होती, निवांत होतो सगळे, आणि स्वयंपाक पण करायचा नव्हता ना, त्याच्यामुळे म्हटलं एखादं एक्स्ट्राचं काम अशी काढत राहते मी, जर काम घरातलं कमी राहिलं तर. म्हणून मग आम्ही दोघं वरती आलो आणि माझं चालू होतं साफसफाईचं काम.
बाकीचे त्या कोपऱ्याला ठेवले मी झाडं आणि बाकीचे इथे ठेवून दिले सगळे. तर आणि हे इकडे एवढी घाण निघाली बघा, काही मातीचं आहे झाडांमधली. कालच दीदीच्या पप्पांनी ना हे छोटे झाडं लावलेले होते, तर त्याचीच माती होती. आज म्हटलं सगळं आवरून घेते. आणि हे 3 प्रकारचे नागवेल आहेत बरं का. हे आपलं ओरिजिनल मोठं खाऊचं पान आहे ते, आणि हे लहान आहे. हे आधी आणलेलं होतं, हे नंतर आणलेले. हे दोघं मातीच्या कुंडीमध्ये लावलेले आहेत. आता हे सगळं आवरून घेते आणि सेट करते.
किती घाण निघालेली आहे तुम्ही बघू शकता. हे म्हणजे झाडांची माती पण होती बाकीची आणि काही धूळ होती. इथे खूप धूळ येते ना, त्याच्यामुळे म्हटलं चला एकदाचं झाडून घेते. आणि झाडांवर सुद्धा इतकी धूळ बसली होती, झाडं असे फ्रेशच वाटत नव्हते. म्हटलं झाडांना असं वरून पाणी टाकून धुवून घेते, म्हणजे एकदम फ्रेश आणि टवटवीत दिसतील. त्याच्यामुळे मी असं वाकून त्यांना धुवत होते. हे सगळे पामट्रीचे झाडं होते ना, सगळ्या झाडांना मी असं धुवून घेते, म्हणजे एकदम फ्रेश वाटेल. आणि गॅलरीसुद्धा धुवायची आहे, त्याच्यामुळे म्हटलं झाडांवरून सुद्धा पाणी टाकून घेऊ. आणि एक गलती काय झाली आमच्याकडून, ह्या गॅलरीमध्ये आणि मागच्या गॅलरीमध्ये एक एक नळ काढायला पाहिजे होते. जेव्हा बांधकाम सुरू होतं ना, नळाची फिटिंग चालू होती ना, तेव्हा एक एक नळ काढायलाच पाहिजे होते, कारण पाणी लागतंच, किती आपण बादलीने पाणी आणणार. त्याच्यामुळे आता वाटतं की आपण नळ काढायला पाहिजे होतं. मी दीदीच्या पप्पांना तेच बोलत होती की आपण ना या गॅलरीमध्ये आणि मागच्या गॅलरीमध्ये एक एक नळ काढायलाच पाहिजे होतं. केव्हाही आपण झाडांना पाणी देऊ शकतो किंवा साफसफाई करताना गॅलरी धुवू शकतो.
आता काय झालं, मला ना बाथरूममधून पाणी भरून आणते मी बादलीमध्ये आणि तेव्हा कुठे हे झाडं धुते आणि परत एवढी मोठी गॅलरी धुवायची आहे, तर असा पश्चाताप होतो आहे आम्हाला. तर असो आता बोलले की दीदीचे पप्पा की आपण प्लंबरला विचारू, ज्यांनी आमचं म्हणजे फिटिंगचं काम केलं आहे ना, नळ फिटिंगचं, त्यांना विचारू आपण की <coughs> बसवता येतील का असं. मग हो बोलतील तर मग नळ पाईप वगैरे आणून देऊ आम्ही आणि बसवून घेऊ एक्स्ट्राचे नळ, कारण इथे एवढी मोठी जागा आहे ना, ते धुवायला थोडासा वेळच लागतो. आणि मग झाडांना पण पाणी देताना आपण नळीवरून असं स्प्रे मारू शकतो आणि झाडं एकदम फ्रेश राहतील. त्याच्यामुळे मग म्हटलं नळ काढू आपण इकडे. तर चला आता मस्त अशी गॅलरी धुवून घेतो. झाडं धुतले, झाडं पण असे टवटवीत दिसायला लागले, हिरवेगार दिसायला लागले मस्त. तर सगळी गॅलरी धुवायला कितीतरी वेळ लागला होता. कधीतरी वरती येतो ना, वरती काही एवढं येणं जाणं नसतं आमचं, खालीच काम संपत नाही म्हणून मग ना आठवड्यातून फक्त सुट्टीच्या दिवशी आम्ही वरती येतो, नाही तर पूर्ण दिवस सगळे पॅक असतात, शाळा, यांची ऑफिस, माझं पण खालचं घरातलं काम, सगळा पसारा आवरण्यातच कसा वेळ जातो ते सुद्धा समजत नाही. म्हटलं आज सगळ्यांना सुट्टीच आहे आणि काही काम पण नाही म्हणून म्हटलं चला आज ना वरची गॅलरी पूर्ण साफसफाई करून घेऊ आपण. आणि मी करते आता समजा ही गॅलरी अशी पूर्ण क्लीन केली ना, मग 1-2 महिन्याने मग अशी क्लीन करता येईल, एवढी काही घाण होत नाही. मग वरच्यावर झाडू मारलं की होऊन जाते आणि जास्त येणं जाणं नाही राहत, मग एवढी घाण पण नाही होत या गॅलरीमध्ये त्याच्यामुळे. आणि एक दिवशी मग मागची गॅलरी होती ती पूर्ण आम्ही साफसफाई करून घेतली. आपले हळदीचे झाडं ठेवलेले होते तिकडच्या साईडला, ते हळदीचे झाडांचे पानं पण सगळे सुकले आणि ते पानं काढून टाकले. हळदीचे कंद अजून काढायचे बाकी आहेत, एखादा व्हिडिओ मी बनवेलच, जेव्हा आम्ही काढू ना तेव्हा तो व्हिडिओ लवकरच तुम्हाला दाखवेल मी <coughs> की हळद कशी झाली आणि कशी आहे ते. तर तिकडची मागची गॅलरी पण आधीच आमची साफसफाई करून झालेली आहे. आता 4-5 दिवस झाले तिला आवरून. कधी कधी म्हणजे एक एक असं आवरत राहतो तेव्हा कुठे हे घर असं मेंटेन राहतं, नाही तर मग जर आवरलं नाही ना तर खूपच घाण होते आणि मग खूप पसारा होतो आणि असं वाटतं की आपण कितीतरी दिवसापासून घरातलं आवरलेलंच नाही असं वाटतं. कधी स्टोर रूम, कधी तिकडची गॅलरी, कधी ही गॅलरी असं राहतं. आणि खालच्या म्हणजे खालच्या मजल्यावर तर मग रोजचं साफसफाई राहते रोजची रेग्युलरची, त्याच्यामुळे तिथे काही एवढी म्हणजे डीप क्लिनिंग करायची गरज राहत नाही. म्हणून मग म्हटलं चला वरती असं कधीतरी येतो ना, त्याच्यामुळे मग हे म्हटलं आता झाडं सेटच करायचे आहेत आपल्याला, तर आता एकदाचं पूर्ण अशी पावडर टाकून घासून आणि डाग पडतात ना, त्याच्यामुळे असं पाणी टाकलं की खत टाकतो, परत शेणखत राहतं, त्याच्यामुळे ना पाणी टाकलं की ते कुंडीमध्ये खाली काही कुंड्यांना प्लेट ठेवलेले आहेत पण काही कुंड्यांना नाही, तर त्याचे असे गोल डाग पडतात लाल लाल असे. त्याच्यामुळे म्हटलं धुवूनच टाकते. पूर्ण पावडर टाकून घासून घेतली आणि धुतली. तर आता कुठे एकदम भारी दिसते बघा तुम्ही, किती मस्त अशी चकाकी आलेली आहे. आणि झाडांवरून पण पाणी शिंपडलं ना, झाडं पण धुवून घेतले तर झाडंसुद्धा एकदम नीट आणि फ्रेश दिसत आहे, एकदम असे हिरवेगार दिसायला लागले. आणि हे ॲडेनियमचे झाडं बघा, हे इकडे आम्ही ठेवले सगळे, तर ते पण छान दिसत आहे. आता जरा जास्त कडक ऊन लागतं ना, तर ह्या झाडांना जास्त पाणी म्हणजे द्यावं लागलं असतं, म्हणून मग दीदीच्या पप्पा बोलले की आता इकडच्या गॅलरीमध्ये आपण हे झाडं घेऊन येऊ, म्हणजे कमी पाणी लागेल. आणि तिकडे जास्तच म्हणजे संध्याकाळपर्यंत त्या गॅलरीमध्ये ऊन असतं, म्हणून मग खरं आम्ही हा विचार केला आणि हे झाडं सगळे इकडे ठेवलेले आहेत. आणि नागवेलचं बघा, हे वेल असे अटकून दिले त्यांनी, तिकडच्या कोपऱ्याला होते आधी, तुम्हाला मी दाखवलेलंच आहे एका व्हिडिओमध्ये. पण आता थोडंसं त्यांना ऊन पाहिजे, तिथे जरा कमी ऊन लागत होतं आणि पानं जरा असे वेगळेच होते, त्याच्यामुळे मग हे थोडंसं कोवळं ऊन लागलं झाडांना बऱ्यापैकी, तर मग छान दिसेल. आणि गॅलरी तुम्ही बघू शकता इतकी मस्त अशी स्वच्छ दिसते आणि झाडं ठेवल्यावर गॅलरीचा लुक तर खूपच भारी दिसतो, कोणाला नाही आवडत असे झाडं ठेवलेली गॅलरी. तर आम्ही तर खूप शौकीन आहोत झाडांचे. एका साईडला पूर्ण असे कॅक्टसचे झाडं ठेवलेले आहेत आणि एका साईडला ॲडेनियमचे असे मस्त सगळे लावून दिलेले आहेत आम्ही. आणि कॅक्टसला सुद्धा फुलं येतात बघा, किती भारी फुलं आलेली आहेत सगळ्या कॅक्टसला. आणि आत्ता इकडची अशी गॅलरी मस्त दिसते बघा, झाडं तर एकदम मस्त दिसत आहे. हे अजून मोठे झाले ना तेव्हा खूप भारी दिसतील. सगळ्यांनी तयारी करून घेतली, आम्ही निघायच्या तयारीतच आहोत. आणि देऊ तर खूपच घाई करतोय जाण्यासाठी, बराच उशीर झाला होता निघायला. तर शेजारीच खूप मंदिरं आहेत ना, त्याच्यामुळे बराच आवाज येत होता गाण्यांचा, म्हणून मग मोबाईल रेकॉर्ड करत असताना गाणंसुद्धा रेकॉर्ड झालेलं होतं, म्हणून मग मला व्हॉइस ओव्हर करावं लागलं. वरची गॅलरी आवरायलाच बराच उशीर झाला होता. त्याच्यानंतर मग सगळे झाडं सेट केले आणि मग वरती पण एकदा झाडू मारून घेतला होता. ये जा करत होतो ना, मग घरामध्ये पण अशी माती पडली होती, त्याच्यामुळे म्हटलं चला आता हे पण सगळं आवरूनच घेते एकदाचं, नाहीतर मग परत मला आवरायला यावं लागेल. आणि त्याच्यानंतर मस्त फ्रेश झालो सगळे आणि परत एकदा चहा घेतला. चहा घेऊन मग तयारी करून निघालो होतो मंदिरात. तर सकाळी पण जाणं झालं नव्हतं आमच्याकडून, कारण सकाळी पण खूप गर्दी असेल म्हणून मग आम्ही काही गेलो नव्हतो. म्हटलं संध्याकाळी निवांत जाऊ. आणि आमच्या कॉलनीच्या शेजारीच एक कॉलनी आहे, तिथेच हे मंदिर होतं. काही उशीर झाला नव्हता, मस्त आरती आम्हाला सापडली होती. मंदिरात दर्शन घेतलं, प्रसादसुद्धा घेतला. तर चला मंडळी, माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.